नमस्कार, मी pradeep nanandkar. आपण पाहत आहात इंद्रधनुष्य. जातनिहाय जनगणनेची घोषणा करण्यात आली आहे. गेले काही वर्ष या विषयावरती विरोधक आणि सत्ताधारी यांचं काही सूत जमत नव्हतं. बिहारमध्ये नितीश कुमारांनी जातनिहाय जनगणना केली आणि त्यातून याचा लाभ आपल्याला होईल यासाठी राहुल गांधींनी याचा आग्रह धरला. प्रत्येक ठिकाणी ओबीसीचं आरक्षण वाढवून मिळणं, आरक्षण जातनिहाय मिळावं म्हणजे त्यांच्या त्यांच्या संख्याबळावर मिळावं. इतके दिवस होतं झाकली मूठ 1.25 लाखाची, आता मूठ उघडी होणार आहे. आता सगळ्या जातींची संख्या जनगणना होईल आणि त्यानुसार मग किती जणांना आरक्षण द्यायला हवं याची आकडेवारी येईल. याला कालावधी लागणार आहे. हे की लगेच आज घोषणा केली आणि उद्या झालं असं होणार नाही. आणि त्यामुळेच राहुल गांधींनी विचारलं की याचा कालावधी सांगा, किती दिवस होईल असं सांगा, तर मुद्दे तर घ्यावे लागतील. कारण काय आहे, त्यांचा मुद्दाच काढून घेतला आहे. आता निवडणुकीत प्रचारासाठी मुद्दा काय? कारण सत्ताधाऱ्यांनी विरोधकांचा जो एक प्रमुख मुद्दा होता लोकांच्या समोर जाण्यासाठी, सत्ताधारी हे सामान्य माणसांच्या विरोधात आहेत, जातगणना करण्याच्या विरोधामध्ये आहेत आणि आरक्षणाच्या विरोधात आहे, असं जे बोलता येत होतं आता ते बोलणं बंद होणार आहे. त्यामुळे नवे मुद्दे उपस्थित होतील. हा सगळा खेळ चालणार आहे. राजकारण म्हटलं की हा असा खेळ असतोच, पण यातनं काय काय होईल, नवे प्रश्न काय उभे राहतील, खरंच आपल्या देशामध्ये किती जाती आहेत, त्यांची नेमकी संख्या किती आहे, त्यांचा स्तर काय आहे, आर्थिक स्तर, ह्या सगळ्या गोष्टी कळतील. आणि त्यानुसार आरक्षणाच्या धोरणामध्ये सर्वपक्षीय मंडळी एकत्र बसून विचार करून काही दीर्घकालीन योजना करणार आहेत का? न्यायालयाने जे घालून दिलेला मर्यादा आहेत आरक्षणाच्या बाबतीत, ती मर्यादा ओलांडता येते का? असे सगळे मुद्दे चर्चेत घेतले जाणार आहेत. पण आता एकमेव ही चर्चा मात्र आता राज्या-राज्यात सुरू असणार आहे की ह्या जात जनगणनेचा फायदा होणार का तोटा होणार. बघा, एकीकडे आपण जात निर्मूलनाची भाषा करतो, जात अंताची लढाई लढायला हवी असं सांगितलं जातं, तर दुसरीकडे या जातीचं एकूण जनगणना करणं यालाच आता आपल्या सरकारने शिक्का बसवला की येस, हे करूया. मग या गोष्टीचं काय होणार?
ही जनगणना जर झाली तर त्या जनगणनेकडे उदात्त हेतूनं पाहिलं पाहिजे. त्यातल्या या ज्या जाती आहेत की ज्या मागास जाती आहेत त्या पुढे यायला पाहिजेत, ह्याच्यासाठी त्याचा विचार व्हायला हवा. नाहीतर प्रत्येकजण माझी जात कशी मागास आहे, मागास अतिमागास असे सगळे विषय चालणार आहेत. पुन्हा त्याच्यासाठी देखील मग न्यायालयीन लढाया लढल्या जातील. हे प्रश्न अतिशय गंभीर आहेत, आपल्याला दिसतात तसे सोपे नाही आहेत. या प्रश्नाचा गुंता दिवसेंदिवस वाढणार आहे. जेव्हा प्रत्यक्ष जनगणना होईल, जेव्हा ही आकडेवारी बाहेर येईल, तेव्हा नवे वाद निर्माण होण्याची शक्यता अधिकची आहे. आता पर्याय नाही, सत्ताधारी आणि विरोधक दोघांनी मिळून हा निर्णय आता घेतला असं आपण समजायला पाहिजे. यात पुन्हा नवे क्लेश निर्माण होणं, श्लेष आणि त्यामुळं क्लेश होणार नाहीत याची पण काळजी घ्यायला पाहिजे. तर बघूया, ही एक चांगली बाब आहे की सरकार जे अडून होतं या जातनिहाय जनगणनेच्या बद्दल, आता ह्याचा राजकारणामध्ये वापर अधिक होऊ नये. पूर्णपणे सामाजिक दृष्टिकोनातून या समस्येकडे पाहायला पाहिजे अशी अपेक्षा अनेक मंडळी करतायत. सामान्य लोकांना पण हेच वाटतं, प्रत्यक्ष हे काय काय होतं, यात काय सुधारणा केल्या पाहिजेत अशा सूचना लोकांच्या येतात. हे आगामी काळात कळेलच. धन्यवाद. आपल्याला हा जर व्हिडिओ आवडला असेल तर तो लाईक करा, फॉरवर्ड करा व सबस्क्राईब करा.